वर्षांच्या कालावधीबद्दल नेमकं काय वाटतंय हे जाणून घेण्याचा आम्ही प्रयत्न केलाय. शहरातील विविध समस्या, भ्रष्टाचार आणि विकास कामांबद्दल नागपूरकरांचं काय म्हणणं आहे पाहूया.
स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांचा बिगुल वाजलेला आहे आणि लवकरच महापालिकांच्या निवडणुकाही होणार आहे. Nagpur राज्याची उपराजधानी आहे आणि नागपूरमधील जे ज्येष्ठ नागरिक आहेत, कारण ज्येष्ठ नागरिक एक अनुभवी मतदारही असतात, त्यांनी अनेक वर्ष सर्व शहराचा विकास होताना पाहिलेला असता, त्यामुळे त्यांना Nagpur महापालिकेच्या या संपूर्ण रणसंग्रामाबद्दल काय वाटतंय आपण जाणून घेणार आहोत. काका, गेल्या 2017मध्ये निवडणूक झाली होती आणि त्याच्यानंतर 2025मध्ये होणार आहे. खरं पाहिलं तर जवळपास 8 वर्षांचा कालावधी गेलाय. कसं 8 वर्षांचा तुमचा अनुभव राहिला, काय विकास होताना पाहिला आणि काय उणीवा राहिल्या?
नाही, अनेक कामं ठप्प झालेली आहेत, रस्त्यांची कामं अर्धवट सुटलेली आहेत, पाण्याचा प्रश्न निर्माण झाला आहे आणि नगरसेवक हा दुवा होता, तो नगरसेवकच नसल्यामुळे प्रत्येकजण काही एका आयुक्तांपर्यंत जाऊ शकत नव्हता. ही मोठ्या प्रमाणावर ही म्हणजे विसंवादाची स्थिती निर्माण झाली होती, ती आता या निवडणुकीमुळे दूर होईल.
गेल्या 3 वर्षात तुम्हाला असा काही अनुभव आला की म्हणजे लोक नगरसेवक नसल्यामुळे आणि तुम्ही मनपामध्ये गेले तर प्रशासनाकडून ती कामं होताना अडचण झाली तुमचा?
हो, डायरेक्ट तुम्हाला ॲक्सेस मिळत नाही. महापालिकेचे अनेक अधिकारी जागेवर सापडत नाहीत, आयुक्तांपर्यंत प्रत्येक सामान्य माणसाला जाता येत नाही. त्यामुळे नगरसेवक हा जो महत्त्वाचा दुवा आहे तो कायम असला पाहिजे आणि त्याच्या एवढी मोठी गॅप कधीही राहू नये हे माझं मत आहे.
विकास हा व्हिजिबल असला पाहिजे आणि व्हिजिबल विकासामध्ये मी काय सांगेल की मी या गार्डनच्या बाहेर गेलो आणि इकडे जर पाहिलं तर मला मेट्रो दिसेल आणि या बाजूला दिलो तर मोठा पूल दिसेल. माझ्या आजूबाजूला संपूर्ण विकास आहे. हा विकास कोणी केला हे महत्त्वाचं नाही आहे, विकास आपल्या लोकांनी केला, पण चांगल्या प्रकारे चालू आहे. नागपुरात मला वाटते ही घोडदौड मोठ्या प्रमाणात जास्त आहे आणि तो व्हिजिबल विकास आहे असं मला वाटतं. लोकप्रतिनिधी हा भाग त्याच्यातला आहे, परंतु <clears throat> लोकप्रतिनिधी यांच्यापर्यंत आपल्या जे प्रॉब्लेम ज्यांचे आहेत त्यांच्यापर्यंत पोहोचले पाहिजे, त्यावेळेसच त्याचा उपयोग होतो.
ॲक्च्युली काय आहे की 2022 नंतर जे निवडणुका नाही झाल्या, ह्या निवडणुका न झाल्यामुळे काय झालं आहे की लोकांचे जे विकासाचे जे कामं होते ते सर्व जे अडकल्या गेले, कारण की प्रत्येक विकासाचे कामं हा नगरसेवकाच्या माध्यमातूनच होतो, त्याच्याशिवाय त्याची मंजुरी झाल्याशिवाय पुढे काम तर जात नाही. त्यामुळे काय की नगरसेवकच नाही आहे तर कामं कशी होतील? म्हणून याच्यामध्ये काय झालं आहे की ह्या गव्हर्मेंट ऑफिसर लोकांना काही जर समजा त्याचे अधिकार देण्यात आले असतील तर त्या लोकांनी नुसता भ्रष्टाचार केलेला आहे त्याच्यामध्ये. ह्याच्यामध्ये बरेच लोकांचे कंत्राटदारांचे त्यांनी बिलं थांबवले, जे काही लोकांनी त्याच्यामध्ये आत्महत्या केली आहे, काही लोकांना अजून बिलं मिळाले नाही आहे की जे बिल मिळण्याच्या मार्गावर आहे, असं काही तो प्रकार झालेला आहे आणि बराचसा घोळ झाला ह्या 8 वर्षाच्या पिरियडमध्ये.
काय वाटते, म्हणजे नगरसेवक जनतेशी जास्त उत्तरदायित्व त्यांचा राहतो, कारण त्यांना 5 वर्षानंतर लोकांमध्ये जायचं, नोकरशाही त्याच्यापासून अलिप्त राहते.
अलिप्त राहते, अलिप्त राहते. कारण की नगरसेवक म्हटलं हा प्रत्येक घराघरापासून तर मोहल्ल्यापासून तर सगळ्या याच्यामध्ये हा सार्वजनिकरित्या जोडलेला असतो. त्याच्यामुळे त्याचे घर संबंध अगदी नगरसेवकाचा आपण म्हणतो, पण ॲक्च्युअली नगरसेवकापेक्षा त्याचे घर संबंध चांगले असतात. तो काळजीने आपल्या कामाकडे लक्ष देतो.
प्रभाग पद्धती आहे, त्याच्यामध्ये नागपुरात तर एका प्रभागात 4 नगरसेवक आहे, त्यामुळे 4 लोकांमध्येही एकामेकाकडे ढकलणं असं पण होते का?
असंही होतं. हो हो, ठीक आहे, ते तो बघून घेईन म्हणते, आम्ही पाहू म्हणतो, नंतर सांगतो म्हणते तुम्हाला, त्यांच्याकडे चालले जा म्हणते. अरे पण नगरसेवक तुम्ही आहा ना, तुम्ही असताना काम आम्हाला दाखवा तर आम्हालाही चांगलं वाटेल.
म्हणजे तुम्हाला प्रभाग पद्धतीपेक्षा एकल नगरसेवक पद्धती जास्त आवडते किंवा पसंत आहे?
केव्हाही केव्हाही प्रश्नच नाही दादा. एक नगरसेवक राहिला तर चांगलं राहतं ना, अजून का पाहिजे एक दोन असं. आता चार चार ठिकाणी राहील तर तोही नगरसेवक करणार काय?
तो त्याच्याकडे ढकलते, तो त्याच्याकडे ढकलते, तो त्याच्याकडे ढकलते.
कुठे कुठे? बस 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 बस,
तो म्हणते माझं काम नाही आहे, तो म्हणते माझं काम नाही आहे. शेवटी नुकसान जे आहे ना ते जनतेचंच होते.
जनतेचंच होते दादा. पहा तुम्ही आता कसं काय करायचं.
5 साल बीतने के बाद प्रशासक राज, क्योंकि चुनाव नहीं हो पाए थे समय पे, कैसे रहे पहले 5 साल और फिर 3 साल, 8 साल का समय कैसे देखते हैं Nagpur के मतदार के तौर पे?
मेरे ख्याल से तो भाई इस बार शॉर्ट में बोलूँगा, काफ़ी अच्छा रहा. बस मैं इतना ही बोलूँगा और ज़्यादा कुछ नहीं.
कामों से खुश हैं आप?
बिल्कुल.
किस एरिया में रहते हैं आप Nagpur?
मैं धरमपेठ.
तर हे सर्व मतदार जे आहेत नागपूरचे अनुभवी मतदार आहेत आणि जेव्हा महापालिका निवडणुका जेव्हा पुढील काही दिवसांमध्ये होणार आहे, आम्ही जाणून घेण्याचा प्रयत्न केला की नागपूरकरांना काय वाटतं, तर बरेचसे ज्येष्ठ नागरिक नक्कीच एका गोष्टीकडे संकेत करतात की नगरसेवक म्हणजेच लोकप्रतिनिधी असताना जे निवडणुका लांबल्या आणि त्याच्यानंतर जो एक प्रशासक राज प्रत्येकच महापालिकेमध्ये आला, तो कालावधी जो आहे तो काहीसा मतदारांसाठी कठीण होता, कारण नगरसेवकाकडे आपली समस्या घेऊन जाणं आणि त्याच्यानंतर ते कामं होणं ही एक सोपी प्रक्रिया होती. मात्र नोकरशाहीकडे किंवा जे आयुक्त आहेत किंवा इतर वरिष्ठ अधिकारी आहे वेगवेगळ्या विभागांचे, त्यांच्याकडे थेट कामं घेऊन जाणे आणि मग ती कामं पार पडणं ही थोडीशी मतदारांसाठी कठीण परिस्थिती असते आणि तेच नागपूरच्या मतदारांनी अनुभवलेलं आहे. कॅमेरामॅन अतुल हिरडेसह Rajat Vashishth, ABP Majha, Nagpur.
आणि आता थेट जाणार आहोत छत्रपती संभाजीनगरमध्ये. संभाजीनगरातील तरुणाई.